जय हिंद मित्रांनो, जय हिंद सर्वांना. चला ओके, बघा नाशिकचं घेतलंय आपण. नाशिक ग्रामीण सर्वाधिक हायेस्ट 47 वाला आहे, बुलढाणा 43 वाला आहे. आता चंद्रपूर सर्वात कमी मेरिट तुमचं चंद्रपूर लागेल आणि चंद्रपूरचं सर्वात कमी आज राहिलं त्या ठिकाणी ग्राउंड आहे. सविस्तर आपण पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, बघा यावर आपण बुलढाणा पाहिलं होतं, नाशिक ग्रामीण पाहिलंय. या ठिकाणी ही जी परिस्थिती आहे, हे जे चित्र तुम्हाला दिसतंय या चित्राची परिस्थिती आहे अशा प्रकारे ग्राउंड, मुलांच्या बॅगा, नेले डॉक्युमेंट हे सविस्तर, आणि या कारणामुळे तुमचं ग्राउंड जे आहे ते ग्राउंड कमी आहे. काही चित्र तुम्हाला महत्वाचे मुद्दाम दाखवणार आहे. या ठिकाणचं चित्र चंद्रपूर, इथं बघा हे आहे पुण्याचं. ज्यांचं पुण्याला ग्राउंड होतं, पुण्याला मुलांना राहण्याची व्यवस्था नव्हती, या प्रकारचं फुटपाथवर झोपावं लागलं. बघा इथं बूट जशा तसं पायामध्ये आहे, तुमची राहायची व्यवस्था नाही, काही नाही, रात्री यायचंय, इथं झोपायचंय, कशाही परिस्थितीत झोपायचं आणि नंतर उठून पुन्हा ग्राउंडला जाऊन उद्याच्याला त्या ठिकाणी काय करायचंय, ग्राउंड मारायचंय. अशाही परिस्थितीत अनेक मुलांनी चांगलं ग्राउंड मारलेलं आहे. परंतु इथं जर तुमचं ग्राउंड कमी येत असेल तर चूक तुमची नाही मित्रांनो, ठीक आहे. तर नक्की त्या ठिकाणी या परिस्थितीमुळे तुमचं सर्वांचं ग्राउंड जे ते कमी आलेलं आहे पोरांना, त्यामुळे मेरिट सुद्धा यावेळेस कमी लागू शकतं का, तर मागच्या वेळेसपेक्षा मेरिट सुद्धा जे ग्राउंडचा आहे कट ऑफ कमी लागू शकतो. ठीक आहे, बघा हीच परिस्थिती सर्व ठिकाणी ही परिस्थिती होती. आता त्या ठिकाणी जे मेरिट लागलेलं आहे चंद्रपूरचं ते आपण घेऊया. ठीक आहे, तर चंद्रपूरचं जे मेरिट आहे त्यातला हायेस्ट बघा, एक पहिलेच वेळेस पाहिलं की चंद्रपूरची जी लिस्ट आहे एक कमी मेरिट लागलेलं आहे, कमी मेरिट इथं बघा हे चंद्रपूरचे संपूर्ण डिटेल बघा, चंद्रपूरचे आहे, चंद्रपूरचं ग्राउंड आहे. ठीक आहे, चला या चंद्रपूरच्या ग्राउंड मध्ये जर पाहिलं तुम्ही तर एक सेकंद, इथं बघा एक नंबरचा मुलगा आहे त्या ठिकाणी, हा बघा 100 मीटर दिलं इथं 10 मार्क, 1600 मीटर दिलं इथं 18 मार्क, गोळाफेक 10 मार्क, टोटल 38 मार्क. त्याच्यानंतर इथं 30 प्लस वाले आपण सर्व बघणार आहे, 30 प्लस ज्यांना मार्क आहे तेच मुलं इथं पाहणार आहोत आपण. टोटल किती मुलं आहेत, साधारणतः 200-250 मुलं या ठिकाणी संपर्क घेऊया. ठीक आहे, ओके, चलो एक सेकंद, 38 वाला आहे, त्याच्यानंतर 30च्या समोरचे आपल्याला घ्यायचे, दुसरा 38 वाला आहे परत इथं बघा एक 38 वाला दिसतंय, ठीक आहे, हा एक 38 वाला, इथं 8 मार्क, 20 मार्क आणि 10 मार्क असे त्याला 38 मार्क मिळालेले आहे. 1600ला 10 मार्क मिळाले, सॉरी 1600ला 20 मार्क त्यांनी घेतलेले आहे.
एक नंबरचे मार्क कसे 100 मीटरचे, एक नंबर 100 मीटर आहे. ठीक आहे, 1600 आउट ऑफ मार्क घेतलेला आहे आणि गोळाफेक त्याचा कमी गेलेला आहे. 100ला 8च मार्क. बघा याचे मार्क इथं कमी कशामुळे झालेले आहेत, गोळाफेक मध्ये जर याचे आउट ऑफ असते 5 मार्क अजून वाढले असते त्याचे. इथं 38 मार्क त्याला आहे. किती? 38 मार्क आउट ऑफ मारले 1620 पैकी 20 मार्क. त्याच्यानंतर इथं 47 वाला आहे इथं हायेस्ट, इथं पण नाशिकचा सुद्धा 47 वाला हायेस्ट आहे, इथं सुद्धा एक 47 वाला हायेस्ट आहे, इथं दिसलाय बघा 47, कुठलं आहे? चंद्रपूरचं ग्राउंड आहे. 47 वाल्याचे मार्क जर पाहिले तर बघा 100 मीटरला 12 मार्क घेतले, 1600 आउट ऑफ मारले आणि गोळा आउट ऑफ. बघा यांनी गोळा सुद्धा आउट ऑफ मारलाय, 1600 आउट ऑफ मारलाय, इथं त्याचे मार्क वाढले आणि -3 झाले. आता नाशिकवाला जो आहे त्याचे सुद्धा सेम 100 मीटरला 3 मार्क. मागच्या वेळेस अनेक मुलं होते आउट ऑफ 50 पैकी 50 मार्क घेणारे. ठीक आहे, यावेळेस 47, यावेळेस पावसाची परिस्थिती आणि एकंदरीत हे मार्क, हे मुलं ऑलरेडी आउट ऑफ वाले असतील, परंतु पावसामुळे त्यांना हे 3 मार्क त्या ठिकाणी गमवावं लागले असतील. ठीक आहे, चला पुढचं एक सेकंद दाखवते पुन्हा. 34 वाला एक आहे, 34 मार्क. ठीक आहे, चला इथं वरती 34 आहे, 40 वाला आहे, 39 वाला आहे, त्याच्यानंतर 36 वाला इथं आहे. ओके, चला 36 झालं, 39 वाला इथं 39, इथं त्यांनी गोळा आउट ऑफ मारलाय. ठीक आहे, 1614 मार्क आहेत आणि 100ला त्याला 10 मार्क आहेत, 39 मार्क. मग 33 वाला आहे, 32 वाला आहे, 32, बाकी मग 8, 22, 20, 28 हे काय पाहायची गरज नाही, ते तुमच्या रेंजमध्ये येणार नाहीत आणि त्यांचं त्या ठिकाणी कट ऑफ लागणं खूप कमी आहे, शक्यता नाही. कुठली कास्ट असते तुमची, कारण सर्वांना ग्राउंडला मार्क आहे. 36 वाला बघा, इथे 36 मार्क आहे, इथं त्यांनी गोळा 10चा फेकलाय, 1618 मार्क मिळाले आणि 100 मीटरला 8 मार्क, 36 मार्क आहे. 34 वाला इथे एक बघा 34, 12 मार्क त्याला त्या ठिकाणी कशाला मिळाले, हे गोळा फेकला मिळाले, 1400 1600 मारले आणि 100ला 8 मार्क, असे टोटल 34 मार्क. किमान कमीत कमी तुम्हाला बघा एक 34 मार्क मिळाले पाहिजे. 34 मार्क किती, एक 34 प्लस मार्क मिळण्याचा प्रयत्न करा पोरांनो, तुम्ही त्या ठिकाणी लेखीसाठी क्वालिफाय होणार. ठीक आहे, लेखीची परीक्षा आहे, त्या लेखीसाठी तुम्ही शुअरली क्वालिफाय होणार. चंद्रपूरचा हायेस्ट 47 वाला, बाकी मुलांना कमी 22, 24, 32 बघा 30, 18, 28, 38 वाले चांगले मार्क, 38, 34 प्लस मार्क एक होप ठेवा तुम्ही. 30 असतील, 5 असतील, 22, 38 वाले आहेत, एक 38 पूर्ण आहे, 19 मार्क, 26 मार्क, 22 मार्क, 22, 21, 6. बघा हे इनकम्प्लीट. आता यांनी ग्राउंड मध्ये जायची आवश्यकता नाही, उगा हौशी हौशी ग्राउंडला गेला आहे. 100ला 0 मारून आलाय, 1600 0 मारून गोळाच फेकला 6 मार्काचा.
26 26 10, 19 30, 34 24 10 मार्क, 8 34 34. बघा, 34 पर्यंत तुम्हाला मार्क ठीक आहे, व्यवस्थित आहे, इथं तुमचा कट ऑफ लागू शकतो, परंतु त्याखाली मार्क कमी घेण्याचा प्रयत्न करा, मार्क कमी घेऊ नका. चंद्रपूर मध्ये हायेस्ट 47 वाला आहे. डिटेल घेऊया. एकूण टोटल मुलं जर पाहिले चंद्रपूरला तर किती मुलं बोलले? 132. एक सेकंद बघा, एकदम हायेस्ट एकदम खाली जाऊ आपण. टोटल चंद्रपूरचे जे मुलं बोलवलेले आहेत 334. किती? एक 334 मुलं चंद्रपूरला बोलवले होते. 334. या 334 पैकी एकच मुलगा आहे, एकच मुलगा आहे ज्याला 47 मार्क आहेत. बाकीचे पण काही 41 वाले आहेत, 43 वाला इथं काही दिसला नाही अजून, ठीक आहे. 40 वाले आहेत, 38 वाले आहेत, 36 वाले आहेत आणि 34 वाले सर्वाधिक मुलं आहेत रेंजमध्ये, म्हणजे एक अवरेज रेंजमध्ये हायेस्ट मध्ये 34 वाल्यांची जी रेंज आहे ती सर्वाधिक. ठीक आहे. तर याची PDF जे आपलं गोविंद नवल नावाचं जे टेलिग्राम चॅनल गोविंद नवल सर त्यावर दिलेले, एकदा बघून घ्या. इथं पहा, गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा आपलं चॅनल आहे बघा, इथं ग्रुप आहे, या ग्रुपवर तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती, त्याचबरोबर तुमची पोलीस भरतीची टेस्ट सिरीज आपण सुरू केलेली आहे एकदम फ्रीमध्ये. पोलीस भरती तुमची टेस्ट सिरीज आहे, एकदम फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आहे. संपूर्ण मागच्या PYQ सह क्वेश्चन आपण त्या ठिकाणी घेतले आहेत. तर ऍप डाउनलोड करायचं तुम्हाला, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे, मराठीमध्ये श्री अकॅडमी टाका. ठीक आहे, प्ले स्टोरला जायचं हरकत नाही, डिस्क्रिप्शन मध्ये जा, त्याची लिंक दिलेली आहे, डाउनलोड करा. संपूर्ण पोलीस भरती टेस्ट सिरीज फुकट आहे, फ्री आहे, डाउनलोड करून घ्या ऍप. ओके, तिथं महत्वाचा ग्रामसेवक, आरोग्यसेवक ह्या सुद्धा आहेत, पोलीस भरती सुद्धा आहे, तुमचं चेक करून घ्या. ई बुक नावाच्या ऑप्शन मध्ये फ्री मध्ये दिलेला आहे. ओके, चला थांबतोय. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे तुम्हाला संपूर्ण पोलीस भरती लेक्चर आपणच घेणार आहोत, एकदम फ्री मध्ये लेक्चर घेणार आहे, 100% एकही तुमचा लेखीचा मार्क जाऊ देणार नाही. बघा, किमान 90 प्लस तुम्हाला लेखीला मार्क घ्यायचे असेल तर